Vijay Patil. V P creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकताय आपले शेळ्या चाललेत मित्रांनो त्या बाबळीच्या झाडाकडे. लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो ह्या चॅनलवरती, व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. बघू शकताय मित्रांनो, शेळ्या चारायला नेतो मित्रांनो, बघू शकताय. आपण तळ्याकडे शेळ्या घेऊन लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो. आपल्या चॅनेलचं नाव आहे मित्रांनो V P creation channel. घाबरून आले मित्रांनो शेळ्या, काहीतरी असणार आहे, कुत्रं बित्र असेल मित्रांनो आमचे. चला काय चला नक्की बघूया आपण. चला काय नाही मित्रांनो, बाबळी शेंगा खायला आलेत मित्रांनो शेळ्या, बघू शकताय. थोड्या वेळाने आपण हरळी चारून तिकडे तळ्याकडे जायचे मित्रांनो आपण. चला चला मित्रांनो आपण इकडून जाऊ. भांडणं चालेल मित्रांनो ते शेळीची. चला हर काटा आहे मित्रांनो इकडे, बघू शकता तळ्यात काटत आहे मित्रांनो.
काटे किती आहेत. इथंपर्यंत पाणी येतं मित्रांनो तळ्याचं. तेव्हा इकडं तळं आहे. ती चालेल खाली मित्रांनो, आपण वर न्यायचं आहे चारायला. हराळी मित्रांनो इकडे बघू शकताय. चॅनलला जॉईन व्हा मित्रांनो लवकरात लवकर. ह्या चॅनलवरती आपण रील्सचे व्हिडिओ पण टाकतो मित्रांनो, ते पण नक्की बघून घ्या मित्रांनो व्हिडिओ. भांडणं चालेत बोकडाचे आणि ते शेळीचे, बघू शकताय. थांबले आता. बघू शकताय मांडत आलेत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझं नाव आहे Vijay Patil. V P creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. लवकरात लवकर जॉईन व्हा मित्रांनो या चॅनलवरती. आपण खूप छान छान व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो ह्या चॅनलवरती. नक्की भेट द्या मित्रांनो व्ही पी क्रिएशन चॅनलला.
हराळी खायला लागलेत मित्रांनो शेळ्या आपल्या. कमेंट करा मित्रांनो ह्या चॅनलवरती नवीन असला तर, आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्या चॅनलवरती बायोग्राफीचे आणि शॉर्ट व्हिडिओ टाकतो मित्रांनो, आणि रील्सचे व्हिडिओ पण टाकतो ह्या चॅनलवरती. या चॅनेलला नक्की भेट द्या मित्रांनो. आणि हो, चॅनेलला पहिल्यांदा भेट दिली असले तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपण रोज शेळ्यासंग असतो मित्रांनो, बघू शकताय. कमेंट करायला विसरू नका, त्याचा रिप्लाय मी नक्की देतो मित्रांनो. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो कमेंट करा मित्रांनो या चॅनेलला, याचा रिप्लाय नक्की देतो मित्रांनो. कमेंट करा मित्रांनो चॅनेलला.
व्हिडिओ ठेवून देऊ मित्रांनो. आता भेटतो मित्रांनो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.